अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प हे पुन्हा एकदा जागतिक चर्चेच्या केंद्रस्थानी आले आहेत. पण यावेळी कारण राजकीय नाही, तर त्यांच्या प्रकृतीबाबत पसरलेल्या धक्कादायक अफवा हेच ठरलं. Trump is dead म्हणजेच ट्रम्प मरण पावलेत हा हॅशटॅग काही तासांत इतका व्हायरल झाला की जगभरात लाखो लोक गोंधळून गेले. सोशल मीडियावर एक लाखांहून अधिक पोस्ट केवळ त्यांच्या मृत्यूबाबत होत्या. कुणी म्हणालं ट्रम्प अचानक बेपत्ता झाले, कुणी थेट निधनाचीच बातमी पुढे ढकलली. आणि एवढ्यावरच न थांबता काही अमेरिकन माध्यमांनी सुद्धा संशय व्यक्त केला की ट्रम्प खरंच जिवंत आहेत का? हे सर्व प्रकरण नेमकं काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. गेल्या काही दिवसांपासून डोनाल्ड ट्रम्प यांच्या तब्येतीबद्दल चर्चा सुरू होती. यामागे काही ठोस कारणं होती. सर्वप्रथम त्यांच्या हातावर दिसलेल्या जखमेच्या खुणांचे फोटो व्हायरल झाले. त्या फोटोंमुळे लोकांनी सरळ त्यांच्या आरोग्याविषयी शंका उपस्थित केली. इतकंच नव्हे तर तीस आणि एकतीस ऑगस्ट रोजी होणारे त्यांचे काही महत्त्वाचे सार्वजनिक कार्यक्रम अचानक रद्द करण्यात आले. त्यानंतर सलग चोवीस तास ट्रम्प कुठेच दिसले नाहीत, कोणत्याही कार्यक्रमात सहभागी झाले नाहीत आणि सोशल मीडियाच्या या युगात एवढंच पुरेसं होतं. अफवांचा महापूर वाहू लागला. पण खरी खळबळ उडवली ती अमेरिकेचे उपराष्ट्रपती जे डी वान्स यांनी केलेल्या विधानाने. सत्तावीस ऑगस्टला दिलेल्या एका मुलाखतीत वान्स म्हणाले की डोनाल्ड ट्रम्प यांच्यासोबत अनपेक्षित घटना घडली तर मी राष्ट्राध्यक्ष पदाची सूत्र हाती घेण्यास तयार आहे. त्यासाठी मला विशेष प्रशिक्षणही देण्यात आलंय. जरी त्यांनी लगेचच स्पष्ट केलं की ट्रम्प ठणठणीत आहेत आणि आपला कार्यकाळ पूर्ण करतील, तरी त्यांच्या या वाक्याने शंकेची सुई अधिकच फिरली. कारण लोकांना आठवलं, गेल्या वर्षी पेन्सिल्व्हेनियामध्ये प्रचार सभेदरम्यान ट्रम्प यांच्यावर जीवघेणा हल्ला झाला होता. त्या हल्लेखोराच्या गोळीने ती जी गोळी होती ती त्यांच्या कानाखालून गेली होती. अशा पार्श्वभूमीवर उपराष्ट्रपतींचं हे विधान लोकांना खूपच संशयास्पद वाटलं. परिणामी एकोणतीस ऑगस्ट पासून सोशल मीडियावर trump is dead आणि व्हेअर is Trump असे हॅशटॅग्स ट्रेंड होऊ लागले. लाखो लोकांनी एकाच वेळी पोस्ट करायला सुरुवात केली. काही जणांनी बातमी पक्की असल्याचा दावा केला तर काहींनी ट्रम्प बेपत्ता आहेत असं सांगायला सुरुवात केली. बातमी इतक्या वेगाने पसरली की अमेरिकेच्या राजकीय गलियाऱ्यात सुद्धा गोंधळ उडाला. व्हाईट हाऊसच्या आतमध्येही चर्चांना ऊत आला. राष्ट्राध्यक्ष नेमके कुठे आहेत, त्यांच्या प्रकृतीची खरी स्थिती काय आहे? मात्र अखेर रविवारी संपूर्ण गोंधळाला पूर्णविराम मिळाला, कारण डोनाल्ड ट्रम्प स्वतः व्हर्जिनियातील एका क्लबमध्ये गोल्फ खेळताना दिसले. एकोणऐंशी वर्षीय ट्रम्प आपल्या जुन्या जोशात गोल्फ खेळत होते आणि त्यांच्या उपस्थितीने सर्व अफवांचा फुगा लगेच फुटला. त्यांचे फोटो आणि व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर ट्रम्प ठणठणीत आहेत हे स्पष्ट झालं.
एकूणच ट्रम्प यांच्या मृत्यूबाबत पसरलेल्या अफवा या सोशल मीडियाच्या वेगाने पसरलेल्या अप्रमाणित माहितीचं उत्तम उदाहरण ठरल्या. काही जुने फोटो, अचानक रद्द झालेले कार्यक्रम आणि उपराष्ट्रपतींचं अस्पष्ट विधान या तिन्ही गोष्टींनी मिळून अफवांना खतपाणी मिळालं. पण शेवटी सत्य समोर आलं आणि ट्रम्प ठणठणीत असल्याचं त्यांच्या उपस्थितीने सिद्ध झालं. हा सगळा प्रसंग आपल्याला एक गोष्ट शिकवतो. सोशल मीडियावर पसरलेल्या प्रत्येक गोष्टीवर विश्वास ठेवणं धोकादायक असतं. सत्य समोर येईपर्यंत थांबणं हाच शहाणपणाचा मार्ग आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं? सोशल मीडियावरील अशा अफवांना रोखण्यासाठी सरकारने किंवा प्लॅटफॉर्मने आणखी कडक पावलं उचलायला हवीत का? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.